नमस्कार, मी वर्षा आणि varsha's cakes and artsy तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण रोजच्या जेवणात बनली जाणारी मेथीची भाजी थोड्या वेगळ्या प्रकारे बनवणार आहोत. सकाळच्या घाई गडबडीत टिफिनसाठी अगदी पाच मिनिटात ही भाजी बनली जाते, खायला एकदम रुचकर लागते. तर ही मेथीची भाजी कशी बनवायची ते पाहू. सुरुवातीला मेथी निवडून स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर अशी थोडीशी कापून घेतलेली आहे. तर मेथीला फोडणी देऊ. तर त्यासाठी कढईमध्ये एक चमचा तेल चांगलं गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये एक छोटा चमचा जिरं घातलेला आहे. जिरं चांगलं तडतडलं की लगेचच आपल्याला आठ ते दहा लसूण पाकळ्या अशा जरासं कुटून घेतलेल्या आहेत खलबत्त्यामध्ये, त्या घालून घेऊ आणि थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच आपले हिरवी मिरचीचे तुकडे असे करून घेतलेले आहेत ते पण घालून घेतले. सुरुवातीलाच लसूण घातला की लसणाची चांगला खमंग फ्लेवर आपल्या या भाजीला मिळतो आणि भाजी चांगली खमंग लागते. आणि आता बघा एक मोठा कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे तो पण इथं मी घातला. कांदा चांगला गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला इथं परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये कांदा घातला की लगेचच थोडंसं मीठ घालायचं, की मिठामुळं कांदा लगेचच पारदर्शक होतो, लगेच कांद्याला पाणी सुटते आणि लगेचच कांद्याचा कलर बदलतो, कांदा चांगला शिजला जातो लगेचच. आणि आता इथं बघा अर्धा मिनिट मी कांदा परतला तर लगेचच कांद्याला चांगला सोनेरी कलर आलेला आहे. आणि इथं आता हिंग घालून घेऊ, थोडीशी हळद घालू आणि थोडंसं परतून घेऊ. आता इथं चांगलं हळद आणि हिंग परतल्यानंतर आपण भाजी जी चिरून ठेवलेली होती मेथीची भाजी ती आता इथं घालून घेऊया. आता सगळी मेथीची भाजी इथं घालून घ्यायची. आता इथं आपल्याला मेथी जास्त वाटते आहे पण मेथीला थोडीशी वाफ आली की हळूहळू मेथीची एकदम क्वांटिटी कमी होते. आणि इथं दीड चमचा मी मुगाची डाळ पण भिजत घातलेली होती दहा मिनिटांसाठी, तर ती मुगाची डाळसुद्धा इथं घालून घेऊ. मूग डाळ घातल्यामुळे भाजी अधिक पौष्टिक बनते. मूग डाळ ही सर्वांसाठी फार पौष्टिक आहे. तर आता बघा ही भाजी घातल्यानंतर आपण सगळं खालून वरती असं ही भाजी सगळी हलवून घेऊया, कारण खाली कांदा आहे तो खान कांदा करपला जातो, का करपू नये म्हणून गॅसची फ्लेम पण कमी ठेवली आहे आणि ही भाजी सगळी खालीवर करून घेतली म्हणजे सगळं भाजीला सगळं हे फोडणी लागेल. तर आता इथं आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. सुरुवातीला आपण कांदा परतताना थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे आता थोडंसं प्रमाणात मीठ घालून घ्यायचं. मीठ जर कमी असेल तर भाजी कडवट लागते. आणि आता इथं बघा सगळं मिक्स करून घ्यायचं चांगलं, जे आपण फोडणी दिलेली आहे, मीठ टाकलेलं आहे, सगळं व्यवस्थित आता हलवून घेतलं. आता ही भाजी शिजण्यासाठी आपल्याला दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर आपण फक्त ह्या भाजीला चांगली दोन मिनिटांमध्ये वाफ देणार आहोत. आणि इथे बघा आता मी झाकण काढलेलं आहे, दोन मिनिटं झालेले आहेत. आणि इथे तुम्ही पाहू शकताय की बघा या भाजीला चांगलं पाणी सुटलेलं आहे.
आणि या आता हे पाणी संपेपर्यंत आपल्याला थोडंसं दोन तीन मिनटं चांगली परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची, झाकण न ठेवता ही भाजी थोडीशी आपण परतून घेऊ. आता इथे मी शेंगदाण्याचं कूट इथं घालणार आहे. जाडसर असा कूट मी खलबत्त्यामध्येच कुटून घेतलेला आहे. दीड चमचा हा शेंगदाण्याचं कूट घेतला आहे. थोडासा निम्मा अगोदर घालून घेऊ, कारण भाजी शिजल्यानंतर ती कमी दिसायला लागते. थोडंसं बघूयात की आपण शेंगदाण्याचं कूट जास्त व्हायला नको आणि थोडंसं हलवून घेतलं. आता इथे आपण शेंगदाण्याचं कूट जो उरलेला आहे तोही घालू शकतो. आणि बघा असा जाळ तोही राहिलेला कूट मी घालून घेतला. शेंगदाण्याचं कूट जाडसर ठेवला की तो खाताना दातांखाली आल्यानंतर असा चांगला लागतो, त्यामुळे शेंगदाण्याचं कूट हा नेहमी जाडसरच ठेवायचा या भाजीमध्ये, छान लागतो. आता बघा भाजीतलं पाणी सगळं संपलेलं आहे आणि भाजी आपली तयार झालेली आहे. अशी नेहमीपेक्षा वेगळी भाजी बनवली की सगळ्यांना घरामध्ये आवडते आणि भाजीची चवसुद्धा छान लागते. भाजीमध्ये चवीमध्ये जरा बदल झाला की घरातील सगळे आवडीने खातात. आता बघा याच्यामध्ये आपण मुगाची डाळ घातली, कांदा घातला, शेंगदाण्याचं कूट घातला, त्याच्यामुळे ही भाजी अधिक रुचकर लागते. आणि इथे बघा आता डाळसुद्धा शिजली आहे. मेथी कापून घेतल्यामुळे ती बघा इथे एकसंघ झाली आहे, त्यामुळे भाजीमध्ये कुठे डाळ, एकीकडे डाळ एकीकडे मेथी असं झालेलं नाही. त्यामुळे बघा एकदम छान दिसते. आपण टिफिनला नेऊ शकतो किंवा डाळ भाताबरोबरही तोंडी लावू शकतो. आणि ही भाजी बघा एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. दिसायला सुंदर आणि खायला तेवढीच रुचकर अशी ही मेथीची भाजी एक वेगळ्या पद्धतीने मी बनवली आहे. ही पद्धत तुम्हाला नक्कीच आवडेल. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सांगा तुम्हाला ही भाजी कशी वाटली. आणि तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, खाली असलेल्या बेलवरही क्लिक करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओचे अपडेट सगळ्यात सुरुवातीला मिळतील. धन्यवाद.